चला ठीक आहे. आज आपण व्यंजन संधी या घटकावर 10 मार्काचे जे काही प्रश्न आहेत, जे आपल्याला MPSC मध्ये राज्यसेवेसाठी, PSI, STI साठी किंवा पोलीस भरतीसाठी वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेले असतात. परंतु आज आपण फक्त पोट शब्दापासून जोड शब्द तयार करत आहोत. परंतु आजच्या डेटला आपल्याला पोट शब्दापासून जोड शब्द करा एवढाच प्रश्न मर्यादित असतो असं अजिबात नाही. तर आपल्याला आता नियमावर प्रश्न येत असतात, म्हणून आपण प्रत्येक गोष्टीचे नियम सुद्धा पाहिलेले आहेत. तर आपली व्यंजन संधी नावाचा जो घटक आहे तो संपूर्ण संपलेला आहे. आता त्याच्यावर आपण परीक्षेला येणारे जे सराव प्रश्न आहेत ते आपण सोडून देत आहेत आणि याच्यापैकी बरेच प्रश्न परीक्षेला वारंवार आलेली सुद्धा आहेत. तुम्ही जर मागच्या 10 वर्षाचा पेपर चेक केला, सेटअप पाहिला, तर याच्यातली बरीच प्रश्न परीक्षेला आपल्याला आलेली आढळत असतात. मग सुद्धा आपण एक वन बाय वन काय करू, एक एक प्रश्न सोडून पाहू. आता आपल्याला सगळ्यांना यांचे नियम माहित आहेत. तुम्हाला माहित आहे व्यंजन संधीचे नियम पाहत असताना आपण कोणत्या कोणत्या गोष्टीचा अभ्यास केला. एक प्रथम व्यंजन संधी, दुसरा तृतीय व्यंजन संधी, तिसरा काय केला अनुनासिक व्यंजन संधी, त्याच्यानंतर त व्यंजन संधीचे नियम, त्याच्यानंतर म व्यंजन संधीचे नियम. आणि आपण त्याची व्याख्या पण पाहिली की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व्यंजन असेल आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर व्यंजन संधी होते. आता आपण प्रश्न सोडून देऊया. पाहता आता वन बाय वन आपण प्रश्न पाहूया. आता पहा, षड अधिक शास्त्र काय आहे? षड अधिक शास्त्र तुम्हाला माहित आहे ट ठ ड. आता बघा, कोणत्या पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण मृदू वर्ण असेल, काय असेल? मृदू वर्ण असेल, आणि त्याच्या समोरच्या शब्दातील वर्ण जर कठोर वर्ण असेल तर या पहिल्या वर्णाच्या जागी त्याच्याच वर्गातील कोणतं व्यंजन घ्यायचं? प्रथम व्यंजन घ्यायचं. आता बघा, आता आपण जर प्रथम व्यंजन घेतलं तर आपल्याला कशा पद्धतीने त्याचं उत्तर काढता येईल हे पाहू आपण. ठीक आहे. आता बघा, इथं काय आहे? ड आहे. ड अधिक श अधिक काय येते? आ. काय येते? आ येते. ठीक आहे. आता ड गटातलं पहिलं व्यंजन कोणतं? ट. ड गटातलं पहिलं व्यंजन कोणतं? ट. मग पहा, याच्यातलं आपण काय घेतलं? ट. ट अधिक श अधिक आ, काय झालं? टशा. असं झालं, टशा. आता ट हे अर्धदंड असणारं व्यंजन आहे, पण अर्ध लिहिता येत नाही. ट कधी तोडून लिहिता येते का? नाही. तुम्ही शब्द लिहिले पाहिले, कट्टा आहे की नाही, असे शब्द लिहितो आपण, त्याच्यामध्ये तोडून लिहिता येत नाही. म्हणून याचं उत्तर काय येतं मग? पहा, हे सायलेंट असते, षटशास्त्र असं उत्तर येतं. ठीक आहे. आता बघा, इथं काय आलेलं आहे? ग, क ख ग. सेम याच नियमाचा हा प्रश्न आहे. ठीक आहे. मृदू व्यंजनापुढे कठोर व्यंजन आला असेल तर पहिल्या मृदू व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील पहिले व्यंजन घेऊन संधी करावी, याला आपण प्रथम व्यंजन संधी असं म्हणत असतो. सो आता हे बघा, इथं काय आहे? ग अधिक पुढे काय रे? त. त मध्ये कोणता स्वर आहे? आ. ता असेल तर आ असतो आणि ती असेल तर ई असते, ते असेल तर ऐ असते, तो असेल तर अ असतो. बरोबर आहे की नाही? अशा पद्धतीने आपल्याला पाहता येतं. मग ग च्या गटातलं पहिलं व्यंजन कोणतं? क ख ग, म्हणजे क येते, म्हणून आपल्याला इथं काय घ्यायचं? क. मग क अधिक त अधिक काय रे? आ. मग तयार झालं कता. मग शब्द तयार झाला वाक्ताडन. काय शब्द तयार झाला? वाक्ताडन. वाक्ताडन असा शब्द तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात आलं काय? वाक्तांडव आहे का नाही? वाक्तांडव, तांडव असा शब्द तयार झाला. ठीक आहे. आता बघा हे या शब्दाचं पाहू. आता इथं काय रे? त अधिक हे काय? ई. पहिली का दुसरी? पहिली. आता हे त आहे, कठोर व्यंजन आहे. मग जेव्हा पहिल्या शब्दातील शेवटचा व्यंजन कठोर असेल आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण मृदू व्यंजन असेल किंवा स्वर असेल तर या पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील तिसरे व्यंजन घेऊन संधी करावी, त्याला तृतीय व्यंजन संधी असे म्हणतात. मग पहा त थ काय ते? त थ the, the अधिक ई, मग काय होईल? दी. मग शब्द तयार झाला सदिच्छा. शब्द तयार काय झाला? सदिच्छा. बघा हे कशाचं आहे? याच. आता बघा आपण याचं पाहू, सत अधिक मार्ग. आता पहा हे काय आहे? त अधिक हे काय आहे? मा. म्हणून म अधिक काय? आ. तुम्हाला सांगितलं की बा त थ द, मग इथे घेतला द, म अधिक आ, तर हलांत देऊन काय होते असं, मग होतो सदमार्ग. काय होतो? सदमार्ग. आता तुम्ही काही जण म्हणत असाल हे व्यंजन संधीत पण येत आहे की नाही? आता व्यंजन संधीत घ्यायचं असेल तर मग काय होईल याचं? त थ द ध न, मग डायरेक्ट नमा. मग शब्द तयार काय होईल? सनमार्ग. लक्षात आलं? सनमार्ग पण होते त्याच. आता बघा आपण इकडलं पाहू. ठीक आहे. आता पहा हे काय आहे? वाक अधिक निश्चय. मग पहा इथं काय आहे? क अधिक न अधिक पहिली ई. मग तिसरं व्यंजन सांगा, क ख ग घ काय?
न्य, न्य नाही पहा, हे न. ठीक आहे. मग न अधिक नी अधिक पहिली ई, तयार काय झालं? नी. मग शब्द तयार झाला वांगनिश्चय. वांग निश्चय असा शब्द तयार होतो. आलं लक्षात? आता पहा, हे काय? त अधिक लीन. आता पहा, हे त घेतलं, त अधिक ल अधिक ई. तुम्हाला माहित आहे त चे नियम. तर आपण काय पाहिलं? त पुढे च किंवा छ आले तर च घ्यावे, त पुढे ज किंवा झ आले तर ज घ्यावे, त पुढे ट किंवा ठ आले तर ट घ्यावे, त पुढे ल आले तर ल घ्यावे. कशाच्या बदल्यात? तच्या बदल्यात. लक्षात आलं ना? त पुढे ड आलं तर तच्या बदल्यात काय घ्या? ड घ्या. बरोबर आहे. असं पाहिलं आपण. त पुढे श आलं तर काय घ्या? त बद्दल च घ्या आणि श बद्दल छ घ्या. म्हणजे असे दोन बदल होतात, हे आपण पाहिलं. बरोबर आहे. मग आपण इथं घेतलं, त पुढे ल आलं, मग तच्या जागी काय घेणार? ल. मग ल अधिक ल अधिक ई, मग काय झालं रे? ली. मग शब्द तयार झाला तल्लीन. काय तयार झाला? तल्लीन. आलं काय सगळ्यांचं? आता बघा, हे उज्ज्वल. आता याच्यातलं काय घ्या? त अधिक ज अधिक व अधिक अ. ठीक आहे. मग बघा, आता तच्या बदल्यात काय घ्यायचं आपल्याला? तच्या बदल्यात घ्यायचं ज. काय घ्यायचं? ज. ज अधिक व अधिक अ, तर काय होईल? ज्व. मग शब्द तयार झाला उज्ज्वल. काय शब्द तयार झाला? उज्ज्वल असा शब्द तयार झाला. पहा, उज्ज्वल असा शब्द तयार झाला. मग आता हे घ्या, म चे नियमात आलो आपण. कोणत्या नियमात आलो? म. म संधीचे नियम आपल्या सगळ्यांना माहित आहे. म च्या पुढे स्वर आला तर तो स्वर तसाच राहून मागच्या म मध्ये मिसळतो आणि म च्या पुढे व्यंजन आलं तर त्या म बद्दल त्याच्या मागच्या अक्षरावर अनुस्वार येतो. म्हणून त्याला आपण काय म्हणायचं? म चे नियम. ठीक आहे. मग बघा, आता याचं घेऊ म. ठीक आहे. हे काय आहे? आ. स्वर आला म्हणून मा झाला. मग शब्द तयार झाला समाप्त. शब्द काय झाला? समाप्त. आता हे सम अधिक आचार. आता इथलं म घ्या. ठीक आहे. म मध्ये काय टाका? आ. म्हणजे याचा अर्थ तयार काय होईल? मा. मग शब्द तयार होईल समाचार. आता इथं पहा, इथं काय आलं रे? म हलांत क अधिक र अधिक अ, क्र आहे की नाही? क्र आहे ते क्र. म्हणून पहा, हिच्या पुढे व्यंजन आलं, फोड करायची गरज नाही. जर व्यंजन असेल तर डायरेक्ट या म बद्दल मागच्या अक्षरावर काय येईल? अनुस्वार येईल. मग बघा, मग इथं स वर अनुस्वार द्या, म्हणजे शब्द तयार होईल संक्रमण, आहे की नाही?
संक्रमण असा काय होईल? शब्द तयार होईल. मागच्या अक्षरावर काय येईल? अनुस्वार येईल. अशा पद्धतीनं आपल्याला व्यंजन संधीचे उदाहरण सोडवता येतात. लक्षात आलं? समजलं सगळ्यांना?